चलो अयोध्या धाम अयोध्या धाम अयोध्या धाम श्री बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स आयोजित उत्तर भारत तीर्थ यात्रा कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या आरामदायी स्लीपर बस प्रवास दहा दिवसांसाठी प्रति सीट नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तीर्थ यात्रेतील प्रेक्षणीय स्थळे श्री कोळाई देवी दर्शन अयोध्या काशी प्रयागराज व इतर अकरा श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थ यात्रा बुकिंग सुरू यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता संपर्क श्री विठ्ठल महामुनी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी तेहतीस शून्य दोन नव्याण्णव सत्तर चव्वेचाळीस एकोणीस पंच्याण्णव शहाण्णव पासष्ट सत्याऐंशी एकसष्ट एकतीस एकोणतीस मे रोजी अहमदनगरमधील नामांकित हॉटेल सिंग रेसिडेन्सीमध्ये दुर्दैवी घटना घडली सिंग रेसिडेन्सी हॉटेलच्या हो एका रूममध्ये प्रकाश जकोटिया यांचा काही कारणासह मृत्यू झाला प्रकाश जकोटिया हे लातूर येथील रहिवासी असून वैद्यकीय उपचारासाठी नगरला आले होते त्यामुळे ते सिंग रेसिडेन्सी हॉटेलमध्ये थांबले होते मात्र प्रकाश जकोटिया हे रूमचा दरवाजा उघडत नसल्याने हॉटेलच्या मॅनेजमेंटने तोफखाना पोलिसांना बोलावून रूमचा दरवाजा उघडला त्यावेळी प्रकाश जकोटिया हे बेशुद्ध अवस्थेत आढळून आले त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले मात्र त्यांचा मृत्यू झाला या घटनेशी हॉटेल जबाबदार नसतानाही हॉटेलबाबत उलट सुलट चर्चा सुरू झाल्या हॉटेल सिंग रेसिडेन्सी हे नगर जिल्ह्यातील नामांकित हॉटेल असून गेल्या चौदा वर्षात वर्षापासून हॉटेल मध्ये येणाऱ्या ग्राहकांना चांगली सर्विस देत आहेत त्यामुळे मृत्यूचे कारण कळण्यापूर्वी हॉटेलची बदनामी करू नये असे आवाहन हॉटेलच्या मॅनेजमेंटने केले आहे नमस्कार मी देवेंद्र बाटा जनरल मॅनेजर हॉटेल सी एस डी आमच्या हॉटेलला काही दुःख घटना घडली मागच्या आठवड्यात श्री प्रकाश जकोटिया राहणार लातूर हे उपचारासाठी तारापूर येथे दुसऱ्या हॉस्पिटल आले होते त्यांचं दुसऱ्या दिवशी ऑपरेशन होता त्यानिमित्ताने त्यांनी आमच्यावर रूम केली रूम केले असता त्यांना आठ वाजता आमच्या स्टाफला रूम सविस्साठी देण्यासाठी गेला असता त्यांनी दर्जा उघडला नाही परत वाजवून वाजवल्यानंतर त्यांनी काही दरवाजा दरवाजा उघडला नाही ही माहिती माझ्या स्टाफनी मला दिली पण मी स्वतः जाऊन दरवाजा वाजवला तरी पण त्यांचा काही रिस्पॉन्स आला नाही ही सर्व माहिती मालकाला दिली मालक तिथे आले त्यांनी सुद्धा तो दर्जा वाजवला पण त्यांचं सुद्धा काही उत्तर आलं नाही आम्ही ही सर्व माहिती तो खला पोलीस स्टेशनला दिली त्यांच्या तो खला पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने आम्ही तो दर्जा उघडला दर्जा उघडला असताना आम्ही पाहिलं की तिथे प्रकारचे खोटे आहे बेशुद्ध अवस्थेत होते त्यांना आम्ही उपचारासाठी सरकारी रुग्णालयात आमच्या खासगी वाहनातून नेलं तिथं नेला असताना तिथे स्टाफने त्यांना मृत घोषित केलं की मृत्यू नैसर्गिक आहे या मृत्यूचा आमच्या हॉटेलशी काही संबंध नाही नाहक बरेच प्रकारचे संदेश हे आमच्या ग्राहकापर्यंत पोचत आहे की हॉटेलची बदनामी होत आहे गेल्या चौदा वर्षापासून नगर नव्हे तर नगर जिल्ह्यामध्ये आम्ही ग्राहकाला उत्तम सर्विस उत्तम सेवा देत आहोत आणि भविष्यात देत आहोत माझी एवढीच विनंती आहे की या मृत्यूशी हॉटेलचा किंवा हॉटेलच्या स्टाफचा कुठलाही संबंध नाही देव करो की श्रीप्रकाश चौकटे यांच्या परिवाराला त्या दुःखातून सावरण्याची शक्ती देऊ ही माझी देवचं मी विनंती आहे